आमदार सुभाष देशमुख यांना धक्का देत भाजपचे सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी सोलापूर पूर्वची जिल्हा कार्यकारिणी घोषित केली. या कार्यकारिणीवर अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा वरचष्मा दिसून येत आहे. याशिवाय नुकतेच पक्षात पदार्पण केलेल्या माजी आमदार राजन पाटील यांच्या गटालाही संधी देण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन दोन आघाड्यांसह तीन सरचिटणीस, नऊ उपाध्यक्ष, आठ चिटणीस, एक कोषाध्यक्ष यांच्यासह बासष्ट सदस्य अशा एकूण चौऱ्याऐंशी जणांची कार्यकारिणी जाहीर केली आहे. यात युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्षपदी सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटातील दर्गनहळ्ळीचे तालुका दक्षिण सोलापूरचे महेश बिराजदार यांची नियुक्ती झाली आहे. तर ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्षपदी शहाजी पवार गटातील कारंब्याचे विनायक सुतार यांना संधी दिली आहे. भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे सुपुत्र मनीष देशमुख मागील कार्यकारिणीत सरचिटणीस होते, पण यंदा त्यांना वगळले आहे. मात्र आमदार देशमुख यांच्या गटातील प्रभावती पाटील, राम जाधव यांना उपाध्यक्ष, यतीन शहा यांना चिटणीस, ज्येष्ठ नेते डॉक्टर चेनगोंडा हविनाळे, भीमाशंकर नरसगोंडे, रमेश आसबे, अमोल कारंडे यांना सदस्यपदी संधी दिली आहे. यापूर्वीचे जिल्हाध्यक्ष आमदार कल्याण शेट्टी यांच्या कार्यकारिणीत असलेल्या सरचिटणीस विकास वाघमारे आणि चिटणीस यतीन शहा यांना शशिकांत चव्हाण यांनी पुन्हा त्याच पदावर संधी दिली आहे. याशिवाय सरचिटणीसपदी अक्कलकोटमधून प्रदीप पाटील, मंगळवेढ्यातून संतोष मोगले यांना संधी दिली आहे. तसेच राजन पाटील समर्थक प्रकाश चवरे यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. कार्यकारिणीत सर्वाधिक बावीस जण आमदार कल्याण शेट्टी गटाचे आहेत. त्यामुळे कल्याण शेट्टी समर्थकांची संख्या अन्य तालुक्यांच्या तुलनेत जास्त आहे. त्यांचा मतदारसंघ दोन तालुक्यात विभागल्याचाही तो परिणाम असल्याचे बोलले जात आहे.